नमस्कार मित्रांनो, साहेबाच्या घरी आलोय मी सध्या आता आणि तुम्हाला एक वस्तू दाखवण्यासाठी आलोय मी. आणि ही काय लहान मोठे आसामी नाही, आरा आरा लय मोठे आसामी आहे. शेतकरी शेतात धान्याला पाणी देत आहे आणि आमचे साहेब आहेत का, धान्याला तूप सोडते, तूप तूप. आता ही बघा, आता ही जी गहू आहे का, बघा ही गहू, ही तुम्हाला गहू दिसत असेल, हे बघा मित्रांनो, ही गव्हाला पाणी दिलं नाही, तूप तूप असं बॅलरनं तूप ओतलंय, तवा कुठे एक गहू आले.
ही गहू बघा तुपापासून झालेली.
ही गहू बिहू का सोपं नाही, 8,000 रुपये क्विंटल ही गहू आहे, कारण की ही तुपातलं गहू आहे. हा सोपं नव.
मोबाईल मोबाईल बंद करा आता.
आणि मग साहेबांनी किती बी तोंड लपवलं तर बी ही तुपाची गोष्ट जात नसते, आहे का? सोपं नव साहेब, आहे का?
लाजालेत.
लाजाले. आणि साहेबाच्या मागडला जी बॅलर आहे ती तुपानं भरलेलं आहे.
दाखवायचं आहे तुम्हाला.
जर तुम्हाला दाखवायचं असेल तर मी दाखवतो. हाय का रे बाबा तूप?
बघा.
हा बघा,
हे असं वतून शिपडून टाकतात.
हा हा ही सुद्धा तुपाचं आहे, तूप आहे.
वतून देतात म्हणा साहेब, वतून देतात म्हणा.
बघा आता हे तुम्हाला दाखवतो, बघा हे तूप सुद्धा फेकून देते ना. हा का तिला का साहेब म्हणजे काय सोपं ना माय. हा बघा, आहे का?